नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील सगळ्यात जास्त चर्चेत असलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांची मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेत आता रोहिणी हट्टंगडी यांची एंट्री पूर्णा आजी म्हणून झाली आहे. त्यातच आता मालिकेत नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नुकतंच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये पाहायला मिळालं की वैतागलेली प्रिया मिस्टर अँड मिसेस लोखंडे यांना हात धरून घराबाहेर काढते आणि तितक्यातच पूर्णा आजीची एंट्री होते. ती प्रियाच्या कानाखाली मारते. हे सुभेदारांचं घर आहे, इथे मोठ्यांचे पाय धरले जातात, तोडले जात नाहीत. पुन्हा असं वागशील तर मी आणि माझ्या दोन्ही सुना मिळून तुला घराबाहेर काढू, असं ती म्हणते. प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. आता मजा येणार. पूर्णा आजी आता त्या प्रियाला घराबाहेर काढा. परफेक्ट पूर्णा आजी. ज्योती चांदेकरांनंतर आम्ही याचीच वाट पाहत होतो. आता प्रियाची जाहीर नाही, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. एकंदरीतच पूर्णा आजीच्या एंट्रीमुळे प्रेक्षक देखील प्रचंड खुश आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.